श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांना अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थांचा आज जो सत्य अनुभव मी सांगणार आहे तर तो अनुभव दुसऱ्या कोणालाही आलेला नाही. तर आजचा जो अनुभव आहे तो मला स्वतःला आलेला अनुभव आज मी तुमच्या सर्वांबरोबर शेअर करणार आहे. मी अक्कलकोटला जाऊन येईल त्यावेळेस मी माझ्या घरामध्ये असणारे संपूर्ण माझ्या कुटुंबातील सर्वांना घेऊन मी स्वामींच्या दर्शनाला जाईल अशा पद्धतीने मी ठरवलं होतं. म्हणजे मी माझ्या घरामध्ये असणाऱ्या सर्वांना स्वामींच्या दर्शनाला घेऊन जाणार होते. जसं म्हणतात की श्री स्वामी समर्थ जसं त्यांनी आपल्याला अक्कलकोटला बोलवावं लागतं आणि नेमकं याच पद्धतीने स्वामींनी मला वेळेस मी ठरवलं की आपण सर्वजण अक्कलकोटला जायचं. आता त्यावेळेस जाण्यासाठी मी असं सुरुवातीला माझं नियोजन असं होतं की आपण एक एस टी करायची आणि एस टी करून नंतर आपण वैयक्तिक एस टी करायची आणि अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर अशा पद्धतीने दर्शन घ्यायचं. परंतु जेवढे अक्कलकोटला जाण्यासाठी एस टीचा आणि आमचा खूप दिवस गेले, परंतु काही मेळच बसला नाही. परंतु त्यानंतर असं झालं की एस टी कॅन्सल झाली. खूप वेळा आम्ही प्रयत्न केला, परंतु असं म्हणतात ना की स्वामींनी देखील आपल्याला बोलवावं लागतं आणि त्यामुळे काही योगायोगच आला नाही. त्यानंतर योगायोग आला तो आता मे महिन्यामध्ये आणि मे महिन्यामध्ये तीस मेला आम्ही म्हणजे तीस मेच्या अगोदर आम्ही ठरवलं की आपण तीस मेला गुरुवार आहे तर त्यानंतर आपण जाऊया. तर त्यासाठी माझ्या जे नं नंदा होत्या म्हणजे ननंद असते म्हणजे मिस्टरांच्या बहिणी असतात, तर त्यांचं संपूर्ण कुटुंब हे मुंबईला राहत असतं, आम्ही गावीच राहत असतो. त्यामुळे आमच्या नंदा किंवा माझी जी जाव आहे, दीर आहे, त्यांची मुलं आहेत, ते संपूर्ण मुंबईलाच राहतात. तर सर्वांना फोन करून बोलवलं की मी स्वतः माझ्या खर्चाने तुम्हाला अक्कलकोटला घेऊन जाणार आहे आणि तर तुम्ही सर्वांनी यावं. माझे आई वडील, चुलता चुलती, माझी जी आत्या म्हणजे जी माझे रिलेटिव्ह होते, माझे माझ्या मिस्टरांचे, म्हणजे आपलं कसं असतं, एका स्त्रीचं कसं असतं की जसं आई वडिलांचं जसं कुटुंब असतं, त्यानंतर आपल्या लग्न झाल्यानंतर मिस्टरांचं कुटुंब देखील असतं. तर अशा पद्धतीने मग एस टीच आणि आमचं काही म्हणजे कारण एस टी अगोदर देखील आम्ही एस टीचं नियोजन केलं, परंतु ते बोलले की तुमचं नियोजन होत नाही. मग त्यामुळे आम्ही असं ठरवलं की जे क्लुझर गाडी असते त्या क्लुझर गाडीमध्ये देखील चौदा तेरा चौदा अशी पेशंजर बसत असतात. त्यानंतर मी माझ्या मिस्टरांना बोलले, त्यानंतर मिस्टरांनी दोन क्लुझर गाड्या केल्या आणि दोन क्लुझर गाड्या केल्यानंतर आम्ही सर्वजण म्हणजे जे माझे पाहुणे रिलेटिव्ह आलेले होते, जे माझे मावशी किंवा काका, आई वडील, चुलता चुलती, माझ्या मिस्टरांच्या बहिणी, त्यांच्या घरची जे त्यांचे भाऊ, त्यांची भावजे, सर्वच नातेवाईक आमचे एका जागेवर आले. त्यानंतर आम्ही दोन्ही गाड्या केल्या. परंतु माझ्या मनामध्ये असं होतं की मला स्वामींनी दर्शन द्यावं. स्वामींनी, मी पहिल्यांदा अक्कलकोटला चालले आहे, त्यामुळे मला स्वामींनी दर्शन द्यावं, माझ्या मनामध्ये खूप इच्छा होती की आणि सुरुवातीला ज्यावेळेस मी स्वामी सेवेत आले ते देखील मी अशी स्वामी सेवेत मी स्वतःहून आले नाही, तर स्वामींनी मला सर्वात प्रथम मला एक अनुभव दिला आणि त्या अनुभवातून त्यानंतर मी स्वामींनी माझ्या एका संकटामध्ये मला तारून नेलं, मला साथ दिली आणि त्यानंतर मी स्वामी भक्त म्हणजे स्वामींची सेवा करू लागले. स्वामींवर विश्वास माझा पुन्हा बसला. मग त्यानंतर मी स्वामींच्या सेवेला सुरुवात केली आणि स्वामींची सेवा करू लागले. आणि त्यानंतर आता हे जायच्या वेळेस आता स्वामींना सर्वात प्रिय काय आहे तर स्वामींना जे तूप घालून आपण लाडू करत असतो, म्हणजे जे बेसन पिठाचे लाडू असतात ते स्वामींना खूप प्रिय आहे. मग त्या दिवशी जे आमच्या घरामध्ये जे जे पाहुणे आले होते, म्हणजे संपूर्ण आम्ही पहाटे पाच वाजता हलणार होतो, त्यामुळे आम्ही संध्याकाळी संपूर्ण तयारी करून ठेवली. सकाळी आम्ही दोन वाजता रात्रीच्या उठलो. त्यानंतर आंघोळ वगैरे सर्वांची झाली. देवपूजा केल्यानंतर मी देवपूजा केली आणि जे मी बेसन पिठाचे जे अगोदर रात्री लाडू बनवून ठेवले होते ते स्वामींना नैवेद्य दाखवला. नाहीतर कधी कधी असं व्हायचं की आपण अक्कलकोटला स्वामींना नैवेद्य दाखवायला जायचो आणि आपल्या घरामध्ये जे स्वामी आहेत ते उपाशीच राहायचे. तर त्यामुळे मी अगोदर स्वामींना नैवेद्य दाखवला, त्यानंतर कोणालाही काहीही न देता ते लाडूचा डबा तसाच घेतला आणि आम्ही अक्कलकोटला प्रवासाला निघालो. आणि ज्यावेळेस प्रवासाला निघालो त्यावेळेस श्री समर्थांचा, श्री स्वामी समर्थांचा जयघोष केला. तारक मंत्र म्हणत म्हणत श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत करत आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आणि त्याबरोबर ज्यावेळेस मी त्या पहिलं पेमेंट मिळाल्यापासून मी स्वामींना विनवायचे की स्वामी मला अक्कलकोटला यायचं आहे, तुम्ही बोलवा मला, मला अक्कलकोटला जायचं आहे, मला तुम्ही नियोजन करा, तुम्ही स्वतःहून सगळं करा, म्हणजे मी तर प्रयत्न करेनच, मी तर फक्त कारण मात्र असणार आहे, पर-, परंतु जे काही करायचं आहे ते स्वामी फक्त तुम्हालाच करायचं आहे. मी सतत स्वामींना अशा पद्धतीनेच विनवायचे. आणि त्यानंतर योगायोगाला आम्ही निघालो. परंतु मनामध्ये एक आस होती की मला स्वामींनी दर्शन द्यावं, मला स्वामींनी प्रचिती द्यावी. आणि मी जशी स्वामींच्या आम्ही मार्गावरती अक्कलकोटला जाण्यासाठी निघालो त्यावेळेस स्वामींच्या स्वामींचं नाव घेत घेत सुरुवात केली आणि प्रवास असाच चालू राहिला. त्यानंतर असं मला सतत वाटायचं की मला इथे स्वामींचं दर्शन होईल, मला तिथे स्वामींचं दर्शन होईल. आणि माझा एक हट्ट होता की मला स्वामी तुम्ही तुमच्या रूपामध्ये दर्शन द्या असं मला वाटत होतं. परंतु कधी कधी कारण मला असं वाटायचं की स्वामी तुम्ही माझ्या समोर याल, परंतु मला समजणारच नाही, कारण आपल्या समोर भरपूर चेहरे असतात, आपल्याला ओळखू येत नाही की नेमकं कोण माणूस आहे, कोण देव आहे, कोण स्वामी आहेत. त्यामुळे मनामध्ये माझ्या सतत असं होतं की स्वामी तुम्ही माझ्या समोर जसे फोटोमध्ये दिसता किंवा मूर्तीमध्ये दिसता त्या पद्धतीने मला स्वामी तुम्ही दर्शन द्या, अशी एक मनामध्ये मी स्वामींना सतत विनवत होते, स्वामींना प्रार्थना करत होते. आणि तसाच प्रवास चालू झाला. प्रवास चालू झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही अक्कलकोटमध्ये प्रवेश केला तर त्यावेळेस स्वामींचे बघा रस्त्याने जात असताना जागोजाग स्वामींचे फोटो आहेत. तर मला असं वाटायचं की ज्यावेळेस स्वामींचा फोटो दिसायचा तर मी आली आहे म्हणून स्वामी माझ्याकडे पाहून हसायचे असं मला वाटायचं. आणि ज्यावेळेस स्वामींचा फोटो माझ्या समोर यायचा, मी गाडीत बसलेली आणि दरवाजाच्या साईडला खिडकीतून मी बाहेर पाहायची ना, त्यावेळेस मला स्वामींचा फोटो जर दिसला तर स्वामी माझ्याकडे हसत आहेत आणि मी आली आहे म्हणून माझ्याकडे पाहून स्वामी हसत आहेत असं मला वाटायचं. आणि मी देखील स्वामींच्या त्या फोटोकडे बघून हसायचे. आणि मी लांब जाईपर्यंत, जोपर्यंत मला स्वामींचा फोटो दिसतोय तोपर्यंत मी स्वामींच्या त्या फोटोकडे पाहायची. परंतु मला असं जाणवायचं की मी जेवढ्या लांबपर्यंत गेले आहे तोपर्यंत स्वामी माझ्याकडेच पाहत असायचे असं मला वाटायचं. त्यानंतर पुढचा स्वामींचा फोटो आला म्हणजे त्या अक्कलकोटमध्ये जे कोणतं दुकान असेल किंवा काही असेल तिथे श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि त्यानंतर त्या दुकानाचं नाव म्हणजे अशा पद्धतीने आहे. त्यामुळे रस्त्याला रस्त्यावरून जात असताना रस्त्याच्या बाजूला श्री स्वामी समर्थांचे भरपूर फोटो तुम्हाला पाहायला मिळतात. आणि त्यानंतर ज्या वेळेस मी प्रत्येक वेळेस स्वामींच्या चेहऱ्याकडे पाहिलं की स्वामी सतत हसलेले मला दिसायचे, की असं मला वाटायचं की मी अक्कलकोटला आली आहे, हे स्वामींना आनंद झालेला आहे की मी अक्कलकोटला आलेले आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस आम्ही अक्कलकोटच्या मंदिराच्या खूप म्हणजे अक्कलकोटमध्ये नुसता प्रवेश केला असतानाच त्यावेळेस आम्हाला स्वामींची पालखी दिसली. स्वामींच्या पालखीचं आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही अक्कलकोटला गेलो. तेथे गेल्यानंतर देखील एवढी गर्दी होती, गुरुवार होता, भयंकर गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये आम्ही नंबरने लाईन लावून आत गेलो. आत गेल्यानंतर ज्यावेळेस स्वामींचा दरबार येतो म्हणजे स्वामींच्या दरबाराच्या समोर आम आम्हाला सोडलं जातं, त्यावेळेस एवढी भयंकर गर्दी होती, एवढी भयंकर की एकमेकाला असे एकदम असे दाबत होते, कोण कुणीकडे जाते काही समजत नव्हतं, एवढी भयंकर गर्दी होती. तर त्या गर्दीमध्ये मी जो प्रसाद आणलेला होता, माझा डबा असाच असा माझ्या पोटाशी धरलेला मी तो डबा होता. आणि त्यानंतर एक पर्समध्ये एका पर्स होती, त्या पर्समध्ये असा एवढासा डबा होता, तो डबा मी असा पोटाशी धरलेला होता. आणि त्यामध्ये एवढ्या गर्दीमध्ये एवढा एवढी ढकलाढकली होती की मला स्वामींचा चेहराच दिसला नाही.
तर त्यावेळेस आम्ही जो नारळ घेतलेला होता स्वामींच्या म्हणजे नैवेद्य दाखवण्यासाठी, त्या नारळाच्या मध्ये मग जे अगोदर जाऊन आलेले होते त्यांना मी विचारले की जर स्वामींना जर लाडू द्यायचं म्हटलं तर आता जे मी स्वामींसाठी लाडू आणले आहेत तर मग ते कसे द्यायचे. तर तेथील एक जण म्हटला की तुम्ही जे नारळ स्वामींच्या चरणाशी ठेवायला देणार आहात त्या पिशवीमध्ये, कॅरी बॅगमध्ये तुम्ही लाडू ठेवा, म्हणजे स्वामींच्या समाधीपर्यंत म्हणजे स्वामींच्या चरणापर्यंत जातील. तर त्यावेळेस मला कसं वाटलं की त्यावेळेस ते नारळ किंवा ते फुलं वगैरे आहेत ते स्वामींच्या चरणाशी ठेवून दिले जातात. परंतु ज्यावेळेस मी त्यामध्ये पाच लाडू टाकले, जे बेसन पिठाचे लाडू तूप घालून लाडू केलेले होते, तर ते लाडू त्या कॅरी बॅगमध्ये टाकले आणि ते पुजारी होते त्यांच्याजवळ दिले. परंतु त्यांनी काय केलं की ती लाडूची जी पिशवी होती, जी स्वामींना दा नैवेद्यासाठी दिलेले लाडू, तर त्या पुजाऱ्यांनी काय केले की ती स्वामींच्या चरणाशी स्पर्श केले आणि ती पुन्हा माझ्याकडे आले, म्हणजे मला दिले. आता मग मी विचार केला की मला तर स्वामींचं दर्शन झालेलंच नाही आणि मी जे लाडू स्वामींना दिले होते ते देखील परत आले, मग आता मी स्वामींना लाडू देणार तरी कसे. तर त्यानंतर मी एवढ्या लांब होते, मी दरवाजाच्या बाजूला होते, मला स्वामींचं अजिबात दर्शन झालं नाही. मग त्यावेळेस एवढी गर्दी होते की काहीच सुचत नव्हतं, पुढून डबा रुतत होता, पाठीमागून लोक अशी दाबत होती, भयंकर गर्दी होती. परंतु त्या गर्दीमध्ये मला बाहेर म्हणजे जे ते लोक असे सरळ बाहेर निघत होते, परंतु मला एवढं गर्दीत एवढं दाबत दाबत असं म्हणजे एवढं त्या स्वामींच्या अक्षरशः मूर्तीच्या समोर मी आले आणि मला कुठंच जाऊ दिलं नाही, धड पाठीमागे पण नाही, धड पुढे पण नाही, मी समोर स्वामींच्या समोर येऊन उभे राहिले. आणि तसाच माझ्या हातामध्ये तो पोटाशी धरलेला डबा होता आणि मी एक एक पाहिलं की एका स्त्रीने पेढ्याचा पुडा त्या पुजाऱ्याच्या हातामध्ये दिला आणि तो पुजाऱ्याने तो पेढ्याचा पुडा स्वामींच्या चरणाशी टाकला. तेवढ्या गर्दीमध्ये मी तो डबा उघडला, त्या डब्यातून पाच लाडू घेतले आणि ते लाडू स्वा त्या पुजाऱ्याजवळ दिले आणि म्हणाले की हे स्वामींना द्या. त्यावेळेस ते त्या पुजाऱ्याने ते लाडू घेतले आणि स्वामींच्या चरणावरती ते समाधी होती तेथे आत स्वामींचा जो मूर्ती होती त्या मूर्तीपाशी त्यांनी असे टाकले. आणि त्यानंतर मी स्वामींच्या समोर जवळजवळ दहा ते पंधरा सेकंद किंवा त्यापेक्षाही जास्त मी स्वामींच्या समोर अशी नुसती स्वामींकडे मी पाहत होते, स्वामी माझ्याकडे पाहत होते आणि स्वामींचा तोच हसरा चेहरा. असं वाटत होतं की मी तिथे गेल्यानंतर स्वामींना देखील खूप आनंद झालेला आहे. आणि त्यानंतर आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन बाहेर गाभाऱ्यात येऊन बसलो. तेथे आल्यानंतर मला जो डबा होता ते मला माहीत नव्हतं ना ते कधी द्यायचं आहे, को म्हणजे काय करायचं आहे, की आरती झाल्यानंतर द्यायचा असतो का कधी द्यायचा असतं हे मला अजिबात माहिती नव्हतं. त्यावेळेस आम्ही सर्वजण तेथे बसलो. स्वामींच्या पाठीमागे रुद्राक्षमध्ये स्वामींची म्हणजे एक फ्रेम होती ते देखील पाहिलं. संपूर्ण स्वामींची मंदिर डोळं भरून पाहिलं. त्यानंतर एक व्यक्ती साखर वाटत होता. मग त्यावेळेस मी विचारलं की मी देखील सर्वांना इथे बसलेले आहेत लोक, त्यांना प्रसाद म्हणून देऊ का? तर त्यावेळेस मग मला म्हणाले द्या. मग त्यावेळेस मी माझा डबा उघडला. डबा उघडल्यानंतर एवढा खमंग वास सुटला होता. तर मग त्यानंतर मी सर्वांना लाडू देऊ लागले की मी जे स्वामींच्या प्रसादासाठी आणले होते ते सर्वांना अर्धा अर्ध करून लाडू देऊ लागले. परंतु त्यानंतर एक मी असेच लाडू वाटत वाटत पुढे गेले आणि पुढे गेल्यानंतर एक आजोबा आले. आजोबा असतील जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर वयाचे आजोबा होते. आजोबा एक म्हणजे असे थोडक्यात ते आपले स्वामी कसे फोटोमध्ये दिसतात त्याच पद्धतीचे आजोबा होते. थोडी थोडी दाढी होती त्यांना, बाकी सेम स्वामींसारखेच दिसत होते. आणि त्यांनी पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट असं घातलेलं होतं. डोक्यावरती टोपी होती, गळ्यामध्ये माळ होती, कपाळी टिळा होता. आणि ते आले आणि म्हणजे मी प्रसाद वाटत होते. मग त्यांनी माझ्याकडून प्रसाद घेतला. मग मी त्यांना प्रसाद दिला. आता असं होत होतं की ज्यावेळेस मी प्रसाद देत होते तर क्वचितच लोक हात पुढे करत होते प्रसाद घेण्यासाठी किंवा असे ला म्हणजे हात असे पुढे करून मला द्या असं म्हणत होते. नाहीतर सर्वजण आपण म्हणायचं की प्रसाद घ्या आणि त्यानंतर घेत होते. म्हणजे असं तेथील कंडिशन होतं. परंतु ते आजोबा जे होते ते आजोबा समोर आले, त्यांनी माझ्याकडून प्रसाद घेतला आणि घेतल्यानंतर ते तेथेच उभे राहिले, ते बाजूला झालेच नाही. त्यानंतर ना दुसरी लोक आले. त्यानंतर ना जी लाईन लागली होती प्रसादाला जाण्यासाठी लोक जाऊ लागले. त्यावेळेस सर्वच जण माझ्याकडून प्रसाद घेऊन पुढे जात होते. परंतु त्यातील अशी देखील लोक होती की ती न प्रसाद घेता जात होती. आणि मग घाई होती, तिथे खूप गर्दी असल्यामुळे जी लोक हात पुढे करत होते त्यांनाच मी पटपट प्रसाद देत होते. परंतु ते जे आजोबा होते ते तेथून हललेच नाही. पुन्हा ते तेथेच उभे राहिले. मग मी त्यांना विचारलं, बाबा तुम्हाला अजून प्रसाद देऊ का? तर ते म्हणाले हो हो दे दे, मी त्यासाठीच उभा आहे. मग त्यानंतर मी त्या आजोबांना अजून एकदा प्रसाद दिला आणि प्रसाद दिल्यानंतर ते आजोबा थोडेसे पुढे गेले आणि पुढे गेल्यानंतर तिथे जाऊन उभे राहिले. उभे राहिल्यानंतर त्या आजोबांनी पुन्हा रांग पकडली आणि ज्या बाजूने माझ्याकडे प्रसाद घेण्यासाठी लोक येत होती त्याच बाजूने त्या आजोबा पुन्हा प्रसाद घेण्यासाठी माझ्याकडे आले. आणि आल्यानंतर मी त्यांच्याकडे पाहिलं, परंतु त्यांनी दोन्ही हात असे माझ्या समोर केले होते. मग त्यानंतर मी माझ्या डब्यातून काढून पुन्हा त्यांना अर्धा लाडू दिला प्रसाद म्हणून. तर ते म्हणाले, अगो खूप छान लाडू झाले आहेत. आणि त्यानंतर ते आजोबा असून पाठीमागे सरले आणि जशी लाईन जात होती त्या लाईनच्या बाजूला उभा राहिले आणि ते तेथेच लाडू जो म्हणजे लाडू मी देत होते तो लाडू तेथेच उभा राहून त्यांनी खाल्ला. आणि खाल्ल्यानंतर सर्व लोक अशी पटपट पटपट प्रसाद घेऊन जात होते. म्हणजे एकही व्यक्ती असा नव्हता की तो परत प्रसादासाठी आला.
म्हणजे ते आजोबाच एकमेव असे होते की ते त्या प्रसादापासून दूर गेलेच नाहीत. मी जिथे उभा राहून प्रसाद वाटत होते, लाईन जात होती, त्या लाईनीलाच ते आजोबा तसेच उभे होते. आणि त्यानंतर पुन्हा ते आजोबांनी माझ्याकडून प्रसाद घेतला. असं करत करत त्या आजोबांनी चार पाच वेळा तरी कमीत कमी माझ्याकडून तो प्रसाद घेतला. आणि त्यानंतर मला म्हणाले की खूपच छान झालेला आहे, खूपच छान लाडू लागत आहेत. आणि त्यानंतर म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे असं म्हणजे मला सांगायचा एकच उद्देश होता की स्वामींच्या ज्यावेळेस तुम्ही अक्कलकोटमध्ये जाता की त्यावेळेस स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतात आणि तुम्हाला दर्शन देतात. आणि ते हसत सदैव हसत माझ्याकडून प्रसाद घेत होते. हा हे वेगळं वाटत होतं मला, काहीतरी तिथे वेगळं होतं. कारण जी सर्व बाकीची जी लोकं होती त्यांच्या चेहऱ्यावरील तेज आणि त्या आजोबांच्या चेहऱ्यावरील तेज हे वेगळंच होतं. आणि आजोबांची जी आस होती की मला अजून पाहिजे, मला अजून पाहिजे. कारण मी ज्यावेळेस स्वामींच्या स्वामींना भेटण्यासाठी अक्कलकोटमध्ये जाणार होते त्याच वेळेस मी ठरवलं होतं की स्वामींचा सर्वात आवडता पदार्थ जे बेसन पिठाचे लाडू आहे तेच मी स्वामींना घेऊन जाणार. आणि मनामध्ये मी स्वामींना म्हणायचे की मला तुम्ही दर्शन द्या, मी जे तुम्हाला लाडू तुमच्या आवडीचे घेऊन येणार आहे ते देखील लाडू तुम्हाला खावे लागतील. आणि त्याच पद्धतीने त्या आजोबांच्या रूपामध्ये स्वामी हे तेथे आले आणि त्यांनी माझ्या हातून प्रसाद ग्रहण केला. एकदा नाही तर चार पाच वेळा स्वामींनी माझ्या हातून ते लाडू घेतले आणि तेथेच माझ्या समोरच उभा राहून खाल्ले. हा म्हणजे जो कोणी भक्त मनापासून स्वामींसाठी काहीतरी घेऊन जातो, मग तो पहिल्यांदा असो किंवा शेवटीच असो, परंतु तो जातो त्यावेळेस स्वामी त्याचा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन प्रसाद ग्रहण करत असतात. आता माझ्या मनामध्ये तर असं होतं की मला साक्षात स्वामींनी येऊन दर्शन द्यावं, परंतु ते अशक्य आहे. कारण साक्षात स्वतः देव कधीच कोणाला दर्शन देऊ शकत नाहीत. एक एक मानव मानवाच्या शरीरामध्ये जो आत्मा असतो तो एक परमेश्वराचं रूप असतं. आणि त्याच पद्धतीने एक निरागस मन, एक म्हणजे कोणत्याही प्रकारच्या मनामध्ये स्वार्थ नाही, कोणत्याही प्रकारची भावना नाही, कोणत्याही प्रकारचं एकदम मन मोकळ्या मनाने त्या आजोबांनी येऊन माझ्याकडून प्रसाद घेतला. आणि त्यावेळेस ज्यावेळेस ते प्रसाद माझ्याकडून घेत होते त्यावेळेस मला देखील खूप वेगळं वाटत होतं. कारण ज्यावेळेस त्या आजोबांना मी प्रसाद द्यायचे त्यावेळेस माझं मन असं भरून यायचं, मनामध्ये एक वेगळीच भावना निर्माण व्हायची. आणि तो अनुभव मी आज तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही. त्यावेळेस मला जे काही वाटलं होतं ते मी आज शब्दामध्ये मांडू शकत नाही, परंतु मला देखील वाटलं की श्री स्वामी समर्थांचा जो सर्वच लोक आपला जो अनुभव शेअर करतात, तर मग माझा देखील हा अनुभव आहे आणि मला देखील तुमच्या सर्वांच्या समोर मांडावा असा वाटला. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांना ज्यावेळेस तुम्ही दर्शनाला जाता त्यावेळेस दर्शनाला गेल्यानंतर स्वामींच्या आवडीची काही का होईना वस्तू नक्कीच घेऊन जा जा. आपल्या या चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थांच्या ज्या कोणत्या आवडीच्या वस्तू आहेत याचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि त्यानंतर तुमच्या देखील लक्षात येईल की स्वामींच्या आवडीच्या वस्तू कोणकोणत्या आहेत. म्हणजे त्यानंतर जर तुम्हाला कधी अक्कलकोटला जायचं असेल किंवा कधीही केंद्रामध्ये जायचं असेल तर स्वामींच्या आवडीची वस्तू नक्कीच घेऊन जा. तुम्ही कोणतीही सेवा करा, तुम्ही काहीही करा, तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करा, परंतु मनापासून करा, मनोभावे करा, निशंक मनाने करा, निर्मळ मनाने करा. कधीही कोणताही मनामध्ये विचार येऊ देऊ नका. त्यावेळेस पहा तुम्हाला देखील स्वामी भरपूर अनुभव देतील आणि स्वामी अनुभव देत असताना तुम्हाला ते जाणवून देतात किंवा अनुभव झाल्यानंतर देखील तुम्हाला जाणवतं की हे स्वामींनी आपल्याला एक प्रचिती दिलेली आहे. आणि ज्यावेळेस स्वामी प्रचिती देतात, आज जे काही कोण जे काही आयुष्यामध्ये आहे ते फक्त स्वामींमुळे. स्वामी अक्षरशः स्वामींनी तारलेला आहे. स्वामी प्रत्येक संकटातून, प्रत्येक दुःखातून आणि ही दिशा आज जी मी तुमच्या समोर आहे ही दिशा देखील मला स्वामींनी दाखवलेली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणतीही गोष्ट म्हणजे काही असो, ते ब्रह्मांडाचे नायक आहेत. या ब्रह्मांडामध्ये जर एखाद्या झाडाचं पान देखील हलायचं असेल तर ते देखील स्वामींच्या कृपेने हलतं. म्हणून काहीही असू द्या, फक्त स्वामी स्वामींच्या ज्यावेळेस तुम्ही स्वामींची भक्ती करता त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीच घाबरायची आवश्यकता नाही, कारण ब्रह्मांडाचे नायक हे तुमच्या बरोबर असतात. फक्त भक्ती करताना मनापासून मोकळ्या मनाने, कोणत्याही मनामध्ये शंका न येता तुम्ही भक्ती करायची आहे. आणि त्यानंतर आमचा पूर्णपणे छान असा तेथे स्वामींचं दर्शन झालं. आम्ही पूर्णपणे मनसोक्त स्वामींचं जे मंदिर होतं ते पूर्णपणे पाहिलं. संपूर्ण आनंदाने आम्ही तेथून बाहेर पडलो. खरोखरच खूप बरं वाटलं. असं वाटलं की खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली, जी स्वामींना भेटण्याची जी मनामध्ये आस होती, स्वामींना पाहण्याची, एकदम असं डोळं भरून स्वामींचं दर्शन झालं, मन मोकळं झालं. अगदी मनामध्ये जेवढं स्वामींविषयी वाटायचं की स्वामींचं दर्शन होतंय का नाही, आता एवढ्या लोकांना जायचं, आणि खरं सांगायचं जर म्हटलं, मनापासून जर सांगायचं म्हटलं तर आपण स्वतः एकटं जाण्याला आणि ज्यावेळेस आपली फॅमिली किंवा आपले जे रिलेटिव्ह आहेत, आपले सर्व नातेवाईक घेऊन जात असताना प्रत्येकाच्या या जीवसृष्टीमध्ये असा कोणीही आढळणार नाही की त्याच्या पाठीमागे अडचणी असतील. तरी परंतु या अडचणीतून सर्वांना एकत्र आणलं आणि सर्वांचा जो एक ग्रुप झाला आणि त्यानंतर सर्वांचा सर्वांच्या जे म्हणतात ना की जो एकरूप होतात सर्वजण, म्हणजे एका जागेवर सर्वजण एकाच वेळी येणं खूप अशक्य आहे, कारण या जगामध्ये काही ना काही सर्वांना खूप अडचणी असतात. त्यामुळे सर्वच जण जाण्यासाठी येतील असं मला वाटलं नव्हतं, परंतु स्वामींनी सर्व काही खूप छान पद्धतीने घडवून आणलं. त्यानंतर दर्शन झालं स्वामींचं आणि छान पद्धतीने एक मनसोक्त आणि मन भरून जाणार असा स्वामींचा जी झाली, म्हणजे त्यांचं दर्शन झालं किंवा तिथे स्वामींनी मला प्रचिती दिली, स्वामींचा एक वेगळाच प्रकारचा अनुभव आला. म्हणजे स्वामी स्वामी आणि खरोखरच स्वामी आहेत. त्यामुळे मी आता यापुढे काहीही एक शब्दही स्वामींविषयी बोलू शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही देखील स्वामींचा मनापासून सेवा करा आणि त्यानंतर स्वामींचा जर तुम्हाला अनुभव आला तर त्यावेळेस तुमचा अनुभव म्हणजे एवढं तुम्ही शब्दात मांडू शकणार नाही. एवढा अनुभव तुम्हाला एवढा आनंदी करून टाकतो, एवढा आनंदी करून टाकतो की आयुष्यामध्ये सर्वच काही फिकं वाटायला सुरुवात होते. म्हणजे आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीला काहीच अर्थ नाही, ना गाडीला अर्थ आहे, ना बंगल्याला अर्थ आहे, नाही कोणत्या धनसंपत्तीला अर्थ आहे. ज्यावेळेस ईश्वर तुमच्यावर प्रसन्न असतात ना तर त्यावेळेस तुम्ही संपूर्ण जग जिंकल्याचा आनंद असतो. म्हणजे तुम्ही अगदी संपूर्ण जगाचा सम्राट झाल्यागत आनंद असतो. म्हणजे अशा पद्धतीचा आनंद असतो की असं वाटतं की या जगामध्ये सर्वात सुखी मीच आहे. एवढा अनुभव आणि एवढा आनंद या जगामध्ये होत असतो. मैत्रिणींनो, हा माझा स्वतःचा अक्कलकोटला गेल्यानंतर आलेला स्वामींचा अनुभव, जो मन हेलावणारा आणि मनाला खूप आनंद देणारा हा अनुभव तुम्हा सर्वांना कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा अनुभव आलेला असेल तर नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा, कारण तुमचा अनुभव ज्यावेळेस शेअर होईल त्यावेळेस तुमच्या अनुभवातून देखील कोणाला तरी काहीतरी नक्की शिकायला भेटेल. आणि जो एखादा भक्त जर तुमचा अनुभव ऐकून स्वामी सेवेत आला तर त्याची जे पुण्य आहे ते तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुमचा जो अनुभव आहे तो नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.